जळगाव जिल्ह्यात मिश्रवस्तीच्या ठिकाणी व इतर ठिकाणी वावरत असताना सण उत्सवाच्या काळात काही समाजकंटकांकडून शस्त्रासंदर्भात कारवाई करा असं वेळोवेळी आदेशित करण्यात आलं होतं. त्या अनुषंगानं डॉक्टर महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव, अशोक नखाते, पोलीस अधीक्षक जळगाव यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी तसंच अंमलदार यांना मार्गदर्शनपर सूचना देण्यात आल्या. दिनांक आठ सहा दोन हजार पंचवीस रोजी सहाय्यक फौजदार रवी नरवाडे तसंच police head constable Gopal Gavhale यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की दोन इसम सिरवेल, तालुका भगवानपुरा, जिल्हा खरगोन, मध्य प्रदेश इथून अवैधरित्या गावठी कट्टे विक्री करण्याच्या उद्देशानं महाराष्ट्रात पाल, तालुका रावेरच्या मार्गे येणार आहेत. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगानं सदरची माहिती सहाय्यक फौजदार रवी नरवाडे यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांना बातमी कळवली असता वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी स्थानिक गुन्हे शाखा जळगावकडील पोलीस उपनिरीक्षक शरद बागल, सहाय्यक फौजदार रवी नरवाडे, police head constable Gopal Gavhale, police head constable Nitin Baviskar, police constable Baban Patil, चालक पोलीस हवालदार दीपक चौधरी यांचं पथक तयार करून त्यांना मिळालेल्या बातमीच्या अनुषंगानं कारवाई करण्याबाबतच्या सूचना दिल्या. त्याप्रमाणे पथकातील अधिकारी तसंच अंमलदार यांनी रावेर पोलीस स्टेशन अंतर्गत पाल दूरक्षेत्र इथं जंगल परिसरात सापळा रचला. मिळालेल्या माहितीप्रमाणे पाल, तालुका रावेर, जिल्हा जळगाव जंगल परिसरात पथकातील अधिकारी तसंच कर्मचारी सापळा लावून थांबलेले असताना अंदाजे पंचेचाळीस वर्षाचा इसम टी व्ही एस रेडर काळ्या रंगाची मोटरसायकलवर डोक्याला निळी पगडी बांधलेला दिसून आला. तसंच एक अंदाजे पंचवीस वर्ष वयाचा इसम टी व्ही एस स्पोर्ट कंपनीच्या काळ्या रंगाच्या मोटरसायकलवर येताना दिसला. त्यांना फॉरेस्ट नाका पाल इथं सापळा पथकातील अंमलदार थांबवत असताना ते पळून जाण्याचा प्रयत्न करू लागले. त्यावेळी ते सापळ्यातून पळून जाण्यात यशस्वी झाले. त्यांचा सिनेस्टाईल पाठलाग करून तसंच पुढे दोन्ही रस्त्यांवर लावलेल्या सापळ्यात आरोपितांना पथकातील अधिकारी तसंच अंमलदार यांनी त्या दोन इसमांना शितापीनं ताब्यात घेतलं. त्यांची अंगझडती घेतली असता त्यांच्याकडून दोन गावठी कट्ट्यासह दोन मोटरसायकली, दोन मोबाईल हँडसेट असे एकूण एक लाख सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमालासह आरोपी गोविंद सिंग ठानसिंग बर्नाला, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार सिरवेल महादेव, तालुका भगवानपुरा, जिल्हा खरगोन, मध्य प्रदेश, निसान सिंग जीवन सिंग बर्नाला, वय तेवीस वर्ष, राहणार उमरटी, तालुका वर्ला, जिल्हा बडवानी, हल्ली मुक्काम राहणार सिवेल महादेव, तालुका भगवानपुरा, मध्य प्रदेश यांना रावेर पोलीस स्टेशन इथं हजर करण्यात आलं. त्यांच्याविरुद्ध रावेर पोलीस ठाणे इथं C C T N S गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे चोपन्न ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस प्रमाणे कायदेशीर कारवाई करण्यात आली असून सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक तुषार पाटील, नेमणूक रावेर पोलीस स्टेशन हे करीत आहे. वाढत्या गुन्हेगारी तसंच गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांवर आळा घालण्याकरता जनतेस जळगाव पोलिसांकडून आवाहन करण्यात येत आहे की आपणास अशा अवैध गावठी हत्यार बाळगणाऱ्या इसमांबाबत माहिती प्राप्त झाल्यास तत्काळ नजीकच्या पोलीस ठाण्यात संपर्क करून माहिती द्यावी. आपलं नाव गोपनीय ठेवण्यात येईल. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.